प्रशासन जोमात, अतिक्रमणधारक कोमात. धाड शहरात अतिक्रमण हटवण्यात आले. छायाचित्र अबुजर बेग धड. धड शहरात सार्वजनिक रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम प्रशासनानं नुकतीच राबवली. त्यामुळे अनेक ठिकाणी अध्या अडथळा निर्माण करणारी बांधकामे व टपऱ्या हटवण्यात आल्या. यानंतर त्यांच्या दुरुस्तीसह रोडचं काम मोठ्या वेगानं सुरू करण्यात आलं आहे. शहरातील नागरिकांनी त्यांचे स्वागत केलं असून वाहतुकीला सुकर मार्ग मिळाल्याचं त्यांनी सांगितलंय. अनेक वर्षापासून रस्त्याची दुरावस्था झाली होती आणि अतिक्रमणामुळे वाहन चालकांना व पादचाऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. मात्र प्रशासनाच्या कारवाईनंतर रस्त्याची कामं सुरळीत सुरू झाली आहेत. प्रशासनानं यासाठी विशेष पोलीस पथकाची स्थापना केली होती. स्थानिक पोलीस दलाच्या सहकार्यानं धाडचे सहाय्यकचे पोलीस स्टेशनचे पी एस I केंद्र साहेब नेतृत्वात ही मोहीम शांततेत पार पडली. लवकरच संपूर्ण शहरातील मुख्य रस्ते सुसज्ज होतील असा विश्वास प्रशासनानं व्यक्त केलाय. धाड प्रतिनिधी अबुजर मिर्झा. फुलंब्री शहरात भारतीय सेनेच्या सन्मानार्थ तिरंगा यात्रा. ऑपरेशन सिंदूर निमित्त आजी माजी वीर सैनिकांचे आभार समारंभ. छायाचित्र जाकेर बेग. फुलंब्री शहरात भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सेनेच्या सन्मानार्थ तिरंगा यात्रा काढण्यात आली. पहलगाम इथं पाकिस्ताननं पोचलेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात मरण पावलेले पर्यटक व नागरिक पीडितांना न्याय देण्यासाठी भारतीय सैन्य दलांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला धडा शिकवला. या यशाबद्दल सर्व सैनिकांप्रती कृतज्ञता व सन्मानार्थ तिरंगा यात्रा काढण्यात आली. ही यात्रा फुलंब्री नगरपंचायत येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सुरू करण्यात आली. तर यात्रेचा समारोप कृषी उत्पन्न बाजार समिती प्रांगणात करण्यात आले. इथं तालुक्यातील आजी माजी सैनिकांचे स्वागत करण्यात आले. या यात्रेत आमदार अनुराधा चव्हाण, आमदार संजय केणेकर, भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, विजय अवताडे, पुष्पा काळे, सुरेश बनकर, ज्ञानेश्वर मोटे, शिवाजी महाराज पाथरीकर, इलियास शहा, नरेंद्र देशमुख, योगेश मिसाळ, सजन बागल, राजू तुपे, गोपाल वाघ, गजानन नागरे, ऐश्वर्या गाडेकर, सविता फुके यांच्यासह जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि आजी माजी सैनिक नारायण जाधव, लक्ष्मण वाघमारे, सुभेदार राजेंद्र जाधव, भास्कर जाधव, संभाजी चव्हाण, माधव शिरसाट, गणेश मैन, नंदकुमार देवकर, रामदास महालकर, संताराम चव्हाण, सर्जेराव मानकापे, कल्याण चव्हाण, निवृत्ती गायकवाड, सुभाष मैंद, सुरेश बोरसे, सुधाकर देवमाळी, शरद कोलते, रामराव जाधव, सुरेश जाधव, राजेश ढोके, रावसाहेब जाधव, सुदाम गायकवाड, नारायण कोतकर, पवन मालोदे, काकाजी गाडेकर, गणेश मालोदे, राजेश ढोके, रमेश शिंदे हे सर्व सैनिक उपस्थित होते.
आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी ज्या वीर जवान सैनिकांनी बलिदान दिलं आणि आपल्या देशाचं रक्षण करणाऱ्या या सैनिकांच्या सन्मानार्थ आज ही रॅली काढण्यात आलेली आहे. आज आपल्या सीमेवर आपले जवान अंगावर गोळ्या झेलतात, त्यामुळे आपण इथे शांतपणाने झोपू शकतो. त्या दिवशी आपण फक्त टीव्हीवर सगळं बघत होतो, पण आपले वीर जवान सैनिक तिथे सीमेवर लढत होते आणि अशा सैनिकांचा सन्मान करणं हे आपलं पूर्ण देशवासियांचं एक कर्तव्य आहे. आज कुटुंब, आपली फॅमिली सगळं घरदार सोडून त्यांना सणवार सुद्धा नसतात, सगळं सोडून सीमेवर लढतात आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी हे असे एकमेव पंतप्रधान आहेत की ते दरवर्षीची दिवाळी या सैनिकांसोबत साजरी करतात.
सैनिकांच्या सन्मानासाठी एक हजार एकशे अकरा फुटी तिरंगा यात्रा सर्वपक्षीय सर्वधर्मीय नागरिक उपस्थित होते. आमदार अनुप अग्रवाल यांचे आवाहनाला मोठा प्रतिसाद. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. सैनिक के साथ ऑपरेशन सिंदूर के साथ असं स्लोगन घेऊन धुळ्यात सैनिकांच्या सन्मानासाठी एक हजार एकशे अकरा फुटी तिरंगा यात्रा सोमवारी काढण्यात आली. ही यात्रा पूर्णपणे अराजकीय आहे. यामध्ये सर्वपक्षीय सर्वधर्मीय देशप्रेमी जनता सहभागी झाले होते. या यात्राकरता आवाहन धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांनी केले. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील धर्म विचारून पर्यटकांची अतिरेक्यांनी हल्ला केला, हत्या केली. त्यानंतर आपल्या शूरवीर पराक्रमी सैनिकांच्या सन्मानासाठी एक हजार एकशे अकरा फुटी तिरंगा यात्रा व सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर राबवत पाकमधील विद्या दहशतवाद्यांची नऊ तळं, हवाई अड्डे उद्ध्वस्त केले. पाकचे दोन्ही ड्रोन नष्ट केले. या शूरवीर सैनिकांमुळे आपण सुरक्षित असून हम सेना के साथ है हा संदेश देण्यासाठी सोमवार दिनांक एकोणीस रोजी सकाळी आठ वाजता धुळ्यात तिरंगा रॅली अग्रसेन चौकापासून आग्रा रोडनं गांधी पुतळ्यापर्यंत या रॅलीचं नेतृत्व आमदार अग्रवाल यांनी केले. कुठलाही जात धर्म पक्षाची नव्हती, तर फक्त सहभागासाठी आजी माजी सैनिकांच्या संघटनेचे पदाधिकारी सैनिक यांनी गांधी पुतळा इथं तिरंग्याला अभिवादन केले. तसेच माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. या रॅलीसोबत पोलीस बँड डीजेवर देशभक्तीपर गीते सुरू होती. पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त, सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आमदार अनुप अग्रवाल यांच्यासोबत नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर जयश्री अहिरराव, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, भिकन वराडे, ओमभैया खंडेलवाल, जितेंद्र चौटिया, यशवंत येवलेकर, संदीप बैसाने, शहरातील सर्व शाळा व जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, पोलीस कर्मचारी आदी उपस्थित होते. रॅलीचा समारोप करण्यात आला.
जय जवान, सर्वांनी आपल्या तिरंग्याच्या सन्मानासाठी दोन मिनिटं फक्त आपल्या माजी सैनिकांचा सत्कार धर्मयोद्धा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होत आहे. कृपया सर्वांनी तिरंगा ध्वज कोणीही सोडू नये. दोन मिनिटात सत्कार झाल्यानंतर वंदे मातरम राष्ट्रगीत होईल व त्यानंतर ध्वज आपल्याला गुंडाळायचा आहे.
पहलगाम काश्मीरमध्ये जो आतंकवादी भ्याड हल्ला झाला होता, हल्ला झाल्यानंतर सैनिकांनी जे शौर्य दाखवलं आणि पाकिस्तानमध्ये घुसून जे पाकिस्तानचं नायनाट केलं, तबाही केली, त्या आमच्या सैनिकांचं गौरव वाढवण्यासाठी हम सैनिक के साथ है, हम ऑपरेशन सिंदूर के साथ है, याच्यासाठी आज ही आपण तिरंगा रॅली या ठिकाणून काढण्यात आली होती. या रॅलीत आदरणीय धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांतजी ढोरे साहेब, आयुक्त पायगुडे अमिता दगडे पाटील मॅडम, त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ अंबळकर, सर्वच हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच नागरिक ते या रॅलीमध्ये सामील झाले, यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. भारत माता की, भारत माता की.
आता सर्व सैनिक महोदयांचा सत्कार सर्व प्रमुख अतिथींच्या माध्यमातून होत आहे.